हर हर महादेव, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Day 16मध्ये माझ्या 90 Days Body Recomposition Journeyच्या. आज होता आपला Shoulder Day आणि जर का स्ट्रॉंग शोल्डर असतील ना तर पर्सनॅलिटी पण स्ट्रॉंग उठून दिसते, स्ट्रॉंग प्रेझेन्स आपला उठून दिसतो. अशा पद्धतीने आपण शोल्डर वर्कआउटला सुरुवात केली. सुरुवात केली आपण मशीन शोल्डर प्रेसने. टॉप सेट मारला आपण 60 kgने, तिकडून 30 इकडून 30 असे प्रॉपर आपण 15 रेप याचे मारले. प्रत्येक रेप हा शोल्डरला तडाखा बसत होता, पेन होत होतं, पण तेथेच स्ट्रगल आणि struggle is equal to growth. मग आपण अर्नॉल्ड प्रेस एक्सरसाइज मारली, जी की बोथ फ्रंट आणि साईड शोल्डरला टार्गेट करते. फॉर्म टाईट ठेवला ना तर शोल्डरला हा प्रॉपर पंप मिळतो. ही एक्सरसाइज वेगळी आहे कारण डंबेल आपण वर घेऊन ट्विस्ट करतो, त्यामुळे बघू शकता तुम्ही प्रॉपर आपला साईड डेल्ट्स आणि फ्रंट डेल्ट्स दोन्ही टार्गेट होतात. मग नंतर आली माझी favourite super set exercise, machine lateral raises plus 5 kg डंबेलने super set lateral रेजेसचे back to back मारले. खांदे लिटरली पंपअप झाले होते. सुपर सेटने खरे आयसोलेशन आणि बर्न मिळतो. प्रॉपर आपण फॉर्म बघू शकता. शोल्डर ही लॅटरल उठत नाही, पण जर का ही तुम्ही परफॉर्म केली ना तो साईडला शोल्डरला 3D look याच्यामुळेच येतो. बघू शकता शोल्डर वरती जात नव्हते, पण ट्राय करत होतो मी. 3 सेट याचे मारले आणि शेवट आपण केला रिव्हर्स ग्रिप रिअर डेल्ट फ्लायने. हे मागचे शोल्डर मसल टार्गेट करतात, पोश्चर इम्प्रूव्ह होतं आणि जो शोल्डरला 3D look दिसायला लागतात ना तो या रिअर डेल्टमुळे होतो. अशा पद्धतीने आपला वर्कआउट कंप्लीट झाला. आजचा शोल्डर पाहून एकच जाणलं की स्ट्रॉंग शोल्डर असेल तर पर्सनॅलिटी पण ऑटोमॅटिकली उठून दिसते. बोला हर हर महादेव, जय शिवराय. Day 16 finish. भेटूया 17मध्ये.